कथा एक अनपेक्षित रात्र. एका दिवशी घरात मी एकटीच होते. नव्याला कामासाठी 8 दिवस बाहेर जावं लागणार होतं. मला घरात एकटीच राहायचं होतं. नव्याचा जवळचा एक खूप खास मित्र होता, सुमित. त्याचं लग्नही होऊन 1 वर्ष होत येत होते आणि माझ्या लग्नाला 2 वर्ष झाली होती. आज पहिल्यांदाच माझा नवरा मला सोडून 8 दिवसांसाठी बाहेर जाणार होता. नव्याने सांगितले, आता तू एकटी कशी राहणार घरी? आपण सुमित आणि त्याच्या बायकोला दोघांनाही आपल्या घरी तुझ्यासोबत राहायला बोलवूयात. सुमित आणि त्याची बायको एक खोलीमध्ये झोपतील आणि मी हॉलमध्ये झोपी जाईन. म्हणजे सुमितची बायको घरी असल्यावर माझंही मन लागेल. मला तसंच वाटू लागलं. मित्रांनो, यात सुमित नाही 7 दिवस आणि 8 रात्री त्या कशासोबत, याबद्दलच आपण आज कथेमध्ये पाहणार आहोत. मी विचारही केला नव्हता एवढा पुढचा. नव्याचा मित्र निघाला, पण त्याने जे काही केले ते पुढे कथेत पाहूया. तुम्हाला माझ्याबद्दल थोडं सांगते म्हणजे तुम्हालाही लक्षात येईल की मी दिसायला कशी होते. माझा रंग एकदम गोरा होता. लग्न अगोदर थोडीफार सावळीच होते, पण जेव्हा माझे लग्न झालं तेव्हा मला नव्याचा आणि पाणी लागल्यापासून दिवसेंदिवस सुंदर दिसायला लागले. त्यामुळे माझ्याकडे खूप बघायचे. आजकालच्या पोरांना लग्न झालेल्या बायका खूप आवडायला लागलेल्या आहेत. माझं नाव सुद्धा आहे आणि मी तशी खेडेगावातलीच होते. मला खेडेगावातल्या प्रत्येक गोष्टीची जाणीव होती. कॉलेजला असताना खूप खेळ करून बसले होते. वडिलांनी माझं नाव 12वी होताच लावून दिलं. माझ्या मनात एवढ्या लवकर लग्न करायची हौस नव्हती. मला शिक्षण शिकायचं होतं, पण मी उसाच्या शेतामध्ये 2-3 वेळा सापडले होते. घरच्यांनी खूप समजावून सांगितले होते, पण वयात आल्यामुळे मला त्या गोष्टीची आवडच निर्माण झाली होती. लग्नानंतर हे माझ्या मनावर ताबा येत नव्हता. लग्न अगोदर जसे मुलांकडे बघायची नजर होती तशीच लग्नानंतरही राहिली. पण लग्नानंतर मी कोणासोबतही मैत्री केली नव्हती. नव्याला काहीच कळालं नाही. त्याने मला कधी विचारलंही नाही. लग्नाच्या रात्री खूपच ओव्हर ॲक्टिंग करून माझे चुकलेले गुपित मिटवले होते. त्या दिवशी नव्याला जायचे होते. त्याने सुमितला यायला सांगितले. मी सुद्धा नव्याला हो ठीक आहे असं म्हणाले. संध्याकाळी सुमित आणि त्याची बायको येणार होते, म्हणून मला थोडा आधार वाटत होता. संध्याकाळचे 6 वाजले आणि घराचा दरवाजा लावलेला होता. घराची बेल वाजली. मला माहीत होतं की सुमित आणि त्याची बायको दोघेजण येणार आहेत.
मी दरवाजा उघडला तर माझ्यासमोर फक्त सुमितच होता. त्याच्या पाठीमागे त्याची बायको दिसलीच नाही. सुमित भाऊजी, ताई कुठे आहेत विचारलं. तो बोलताच घरामध्ये शिरला. अहो वहिनी, ती तर कालच माहेरी निघून गेली आहे. मला आश्चर्य वाटलं. नव्याने तर त्या दोघांना माझ्यासोबत रात्री घरी झोपायला बोलावलेलं होतं. आता रात्रीचे 8 वाजत आले होते. मी जेवणाची व्यवस्था करून ठेवलेली होती. आम्ही थोडा वेळ टीव्ही बघत बसलो. मला स्पष्ट कळालं होतं की बायको येणार नाही आणि सुमितच इथे आज रात्री जाणार आहे. आम्ही दोघांनी बसून जेवण केलं. सुमितचा स्वभाव हा खूप बोलका होता, त्यामुळे तो आल्याने मलाही थोडं करमत होतं. सुमितने हॉलमध्ये झोपण्यास सांगितलं. तुम्ही रूममध्ये झोपणार आहात का विचारलं. नाही भाऊजी, असं काही नाही, मी म्हणाले. त्याने 2 वेळा मला डिवचलं. माझ्या मनात वेगळेच विचार येऊ लागले. मी झोपण्याचा प्रयत्न करू लागले. नव्याला फोन करून सांगावं की सुमित एकटा आहे. पण त्याचा फोन लागला नाही. मी झोपी गेले. सकाळी उठून सुमित आंघोळ करून निघून गेला. त्याचे कपडे माझ्या घरीच होते. सुमितचे कपडे पाहून मला कळालं की त्याने निघालेला रस होता. त्याने एक काम करून गेले असावे. आता दिवस निघून गेला. रात्र झाली. कालच्यापेक्षा आजच्या रात्री सुमित माझ्यासोबत खूप गप्पा मारत होता. लग्नानंतर जिंदगी कशी जात आहे विचारलं. खूप छान होती, मी म्हणाले. लग्न झाल्यावर 4 भिंतीमध्येच राहावं लागतं. त्याने विचारलं, तुम्हाला मोकळं आणि आजाद फिरायला आवडतं का? त्याने विस्कीची बॉटल काढली. तुमच्यासाठी आपण ते करूया, तो म्हणाला. थोड्या वेळातच त्याला धुंदी चढू लागली. तुम्हाला थोडं घ्यावं लागेल, तो म्हणाला. मी त्याच्या जवळ बसले. तो सुद्धा माझ्याजवळ होता. रात्र निघून गेली. सकाळी जाग आली. सुमित आंघोळीला गेला होता. तू इथे झोपलेली होतीस, तो म्हणाला. त्याने मला व्हिडिओ दाखवला. बाकीचे दृश्य स्पष्टपणे दिसत होते. माझं मन त्याच्याकडे वर करून बघायला लाज वाटू लागली. मी त्याला झटकन घराच्या बाहेर पाठवून दिले. मी त्याला सांगितलं की आज रात्री यायला नको. त्याने विचारलं, काय झालं? मी म्हटलं, जे झालं ते विसरून जातो. मित्रांनो, तुम्हाला आजची कथा कशी वाटली? व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.